हे अपहरण झालं आणि त्याच्यानंतर धक्कादायक एक माहिती समोर आहे तुमची माहिती काय तुम्ही म्हणजे काय काल या जागेवरून आमच्या मामांचं अपहरण दुपारनंतर पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून तपासामध्ये मृतदेह सापडला आणि मग आपणच ती बातमी चालू आली अपहरण करून खूर अशा पद्धतीची घटना आमच्या परिवारावरती झालेली आहे पोलीस यंत्रणा अतिशय सक्षमपणे काम करते काल दिवसभर कारण रात्री आज सकाळीसुद्धा या तपासाचा भाग म्हणून पोलीस काम करतायत आणि लवकरच पोलीस याचा नक्की सुगावा लावतील या मागचं कारण काय आहे पण हे नक्की की माझ्या कुटुंबावरती हा मोठा आघात झालेला आहे मी माझ्या आई आम्ही सगळेजण आमचा परिवार खूप मोठ्या धक्क्यामध्ये आहोत परंतु पोलीस खूप चांगलं सहकार्य करतायत सगळी यंत्रणा लागते आणि आशा आहे की लवकरच गुन्हेगारांवरती कडक कारवाई होईल आणि त्यांना शासन होईल या सगळ्या प्रक्रियेला जवळपास किंवा ही घटना घडायला जवळपास तीस तास उलटून गेले जातात तुम्ही आमदार आहात सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात तुमच्या पक्षाचे मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत आणि तरीसुद्धा तीस तासानंतर एका इतक्या मोठ्या घटनेचा लीड किंवा सुगावा पोलिसांना मिळत नाही आहे याच्यावरून सुद्धा आता टीका केली जाते अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये सुद्धा हीच चर्चा जी आहे ती ऐकायला येते तुमच्या पोलिसांशी बोलणं झाल्यावरती किती काळ साधारण या संदर्भात लीड मिळायला लागेल असं काही तासामध्ये पोलीस याच्या सुगावा लावतील आणि मला असं वाटतं की आमचं कुटुंब आता खूप दुःखामध्ये आहे याचं कुठलंही राजकारण न करता शेवटी आमदार मामा असेल किंवा सामान्य नागरिक असेल प्रत्येकाच्या कुटुंबाचा ज्यावेळेस त्याला अशा पद्धतीचा आकार होतो त्यावेळेस राजकारण न करता सुद्धा बाजू समजून घेऊन आपण काम करण्याची आवश्यकता हो आहे त्यांनासुद्धा तपासामध्ये आमचा परिवार सहकार्य करतो आहे आणि म्हणून कुठल्याही प्रकारची आमचे पोलिसांमधून शंका नाही पोलीस खूप चांगल्या पद्धतीने काम करतात आणि लोक शेवटी गुन्हेगार हा अनेक वेळा गुन्हा करत असताना रा प्राते पद्धतीने काम करत असतो आणि म्हणून ही शेवटी यंत्रणा आहे तपास लावत असताना तो भक्कमपणे लागला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका पोलीस कायम घेत असतात आणि म्हणून मला खात्री आहे सरकार माझं चांगलं काम करतं आहे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी राज्यातल्या सामान्य नागरिकावर जरी अत्या अन्याय अत्याचार झाला तरी त्याला आधार देणारा तो एक नेतृत्व आहे त्यामुळे माझा आमदाराचा मामा असेल किंवा सामान्य कुटुंबातला एखादा घटक जरी गेला तरी सरकार तेवढाच क्षमपणे काम करेल आणि पुलेसी आमचे पुन पुणे पोलीस आहे त्याच पद्धतीनं सगळेजण पुढे काम करत आहेत तुमच्या झालं आहे का मुख्यमंत्र्यांच्या संदर्भामध्ये किंवा माझ्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी माझी चारशी झालेली आहे आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब असतील हे सगळ्यांनी मला माझ्या कुटुंबाला या दुःखामध्ये सावरण्यासाठी माझं सांत्वन केलेलं आहे त्यामुळे माझा पक्ष माझा परिवार माझं मतदारसंघ आमच्या परिवाराच्या मागे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका